जाधववाडी येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्वे नंबर आठ येथील तीन हेक्टर पंधरा आर या जागेचा वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. येथील अतिक्रमण काढण्यासाठी बाजार समितीचे पथक आणि पोलीस तेथे गेले असता मूळ मालक कैलास गुंजाळ आणि कुटुंबियांनी अंगावर डिझेल ओतून घेतले. त्यामुळे कारवाई थांबवावी लागली.
पिसादेवी रोडवर कृषी उत्पन्न बाजार समितीने मोठे प्रवेशद्वार बांधले. त्या बाजूला कमर्शियल कॉम्प्लेक्स उभारले असून त्या पाठीमागे आता जनरल किराणा मार्केटसाठी व्यापाऱ्यांना प्लॉट देण्यात येतील. यासाठी पोलीस बंदोबस्तात बाजार समितीने जेसीबीद्वारे अतिक्रमण पाडणे सुरू केले. यात काटेरी झाडे तोडणे आणि जमीन सपाटीकरण करण्यात येत होते. मात्र तेथे राहणारे कैलास गुंजाळ यांनी विरोध केला. जागेचा वाद न्यायालयात प्रलंबित असताना तुम्ही आमचे घरे का पाडता असा सवाल त्यांनी पोलिसांना विचारला. यानंतर गुंजाळ कुटुंबाने अंगावर डिझेल ओतून घेतले. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीने कारवाई थांबवली. कृषी उत्पन्न बाजार समितीची जागा नाही, आमची जागा आहे, असे कैलास गुंजाळ म्हणाले. जाधववाडीतील सर्वे नंबर आठ येथील तीन हेक्टर पंधरा आर ही आमच्या मालकीची जागा आहे. मात्र कृषी उत्पन्न बाजार समिती त्यास अतिक्रमण म्हणत असून आमचे घर, झाडे, गोठा तोडण्याचा प्रयत्न करत आहे. दिवाणी न्यायालयात प्रकरण प्रलंबित आहे. माझ्या जागेत कृषी उत्पन्न बाजार समितीने अतिक्रमण करून कमर्शियल कॉम्प्लेक्स उभारले असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
पहिल्यापासून सांगतो मी, सुरुवातीपासून. माझी जमीन सत्याऐंशी मध्ये आवार झाली, तीन हेक्टर पंधरा आर. त्याच्यानंतर नव्वद सत नव्वद मध्ये वडील पेमेंट घ्यायला गेले कलेक्टर साहेबाकडे. कलेक्टर साहेबांनी नव्वद मध्ये चार एकर एक गुंठ्याचं पेमेंट दिलं आणि नव्याण्णव मध्ये प्रमाणपत्र दिलं, बाबा जितके पैसे दिलेले आहे तितकेच जमीन तुझी संपन्न झाली. मग माझी तीन एकर चौतीस जागा गु- गुंठे गेली कुठं? ते कोर्टा कोर्टाचा निकाल दोन हजार सोळाचा निकाल, सिव्हिल कोर्टात निकाल माझ्या बाजूला लागलेला आहे. डिस्ट्रिक्ट कोर्टाने उशिरे गेले, हाय डिस्ट्रिक्ट कोर्टाचं त्यांचं फेटाळलेलं आहे. हायकोर्टाने थेटस्को दिलेला आहे दोन हजार एकोणीस मध्ये. यांनी बंदोबस्त घेतून आतापर्यंत बांधकाम चालू केलं आहे. ते कोर्टाचा सुद्धा अपमान केलेला आहे यांनी. या पठाडे साहेबांनी राजकीय दबाव वापरू वापरू बंदोबस्त घेतलेला आहे. बंदोबस्त ज्या जागेवर घेतात आणि काम दुसऱ्या जागेवर करतात. आणि आपण सांगून गेलो पोलीस साहेबांना, पोलीस म्हणतात तुम्ही कोर्टाकडून एसटी आणा. थेटस्को असताना तुम्ही सुद्धा काम थांबलं नाही, तुम्ही आता इष्टी आणू कुठून? राधाकिशन पठाडे सभापती यांनी अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा केलाच केला, पण आता माझ्या जागेवर बी हे करताय, हुकुमशाही केलेली यांनी.